हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे Reel काढण्यासाठी आ- ह्या रोडवरती आणि इथे खूप छान बॅकग्राऊंड आहे. आणि बघा माझ्यासोबत कोण कोण आलेलं आहे. तर हे दोघं आहेत माझ्या लहान्या काकाची मुलं आणि हे दोघं आहे मोठ्या काकाची मुलं. आणि हे ज- माझ्या म्हणजे आम्ही सोबत एकत्र जमलो होतो, तर हे आज मला घेऊन आलेले आहेत Reel काढण्यासाठी. चला तर आता Reel काढूया. आमच्या आधी काढल्यात आम्ही दोन तीन आणि काढूया.
हा ते.
तर फ्रेंड्स, आम्ही तीन चार Reel काढलेले आहेत, पण त्यातल्या पण काही चुकलेल्या आहेत आमच्या Reel. आणि आता मी गाडीवरती जाऊन Reel काढणार आहे. आणि ते बघा सर्व माझे भाऊ अं, माझे Reel काढायचे तर ते स्वतःचेच फोटो काढतायत, हे बघा. चला तर आता मी वर जाते आणि Reel काढणार आहोत आम्ही आपल्या गजूभाऊ तोर यांच्या गाण्यावरती. फ्रेंड्स, आता आम्ही बसलेलो आहोत गाडीमध्ये आणि आमचा व्हिडिओ वगैरे काढणं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत अ, बदाम शेक प्यायला. चला तर आता जाऊया. आता आम्ही पोहोचलेलो आहोत या गाड अ, बदाम शेकच्या दुक- गाड्यावरती. आणि हे बघा, यांनी घेतलेले आहेत बदाम शेक आणि मस्त पित आहेत. अ, चला तर आता मी पण घेते माझ्यासाठी एक ग्लास. हे बघा फ्रेंड्स, आता आमचं बदाम शेक वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. हे बघा सर्वजण. फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलेलो आहोत घरी. हे बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ कसा वाटला म्हणून कमेंटमध्ये सांगा. सर्वांना बाय बाय.